Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास अकोला जिल्ह्यातील खडकी येथील सूर्या गार्डन चौकात एका कारचा टायर फुटल्याने मोठा अपघात घडला आहे. टायर फुटल्यानंतर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि कारने रस्त्यावर उभ्या असलेल्या पाच मोटरसायकलला जोरदार धडक दिली आहे. या अपघातात मोटरसायकलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. मात्र एका व्यक्तीला किरकोळ दुखापत झाली असून त्याला तातडीनं अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेनंतर कार चालकाने सर्व नुकसान भरून काढण्याचे आश्वासन दिले आहे. अपघातामुळे सूर्या गार्डन परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती, परंतु पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. या अपघाताची अधिक चौकशी सध्या सुरू असून संबंधित वाहने दुरुस्त केली जातील असेही सांगण्यात आले आहे. या घटनेमुळे चालकांनी आपल्या वाहनांची योग्य देखभाल करण्याची आणि सुरक्षिततेची काळजी घेण्याची गरज अधोरेखित झाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.